नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश साळुंखे, जी एस ॲग्रो कंपनीचा प्रॉपरायटर. तर आज अ, हजारो शेतकऱ्यांना जी एस ॲग्रोच्या प्रॉडक्टवर शंभर टक्के भरोसा आहे आणि भरोसा आपण कायमस्वरूपी टिकून ठेवला आहे. पण जे मार्केटमध्ये अफवा पसरत आहे, समजा की जी एस ॲग्रोचे मालक फरार आहे, तर मी कुठेही फरार झालेलो नाही आणि कधीही फरार होणार पण नाही, कारण की आपण असं काही काम केलं नाही का जेणेकरून आपल्याला फरार व्हावं लागेल. आणि आपलं फक्त शॅम्पल उचललं आहे साताऱ्यामध्ये चेक करण्यासाठी का बुवा याच्यामध्ये काही वेस्टेज केमिकल वगैरे आहे का. तर आप मला शंभर टक्के माझ्या प्रॉडक्टवर एवढा भरोसा आहे, आपलं शॅम्पल पास होऊनच येणार आणि मी लवकरात लवकर आपल्याला ते शॅम्पल पास झालेली रेसिपी एका व्हिडिओद्वारे एकदम क्लिअरिटीमध्ये आपल्याला दाखवणार. आपण जी एस ॲग्रोचा जो भरोसा आहे तो आज बी टिकून ठेवताय, आज बी मला कॉल करताय आणि आम्ही तुमच्या भरोशाला कायम टिकणार याची मला म म्हणजे हजारो शेतकऱ्यांना अनुभव आहे काही टिकूनच राहणार आणि आपला भरोसा टिकणारच. कारण की एवढं जे अफवेवर आज बी शेतकरी अं, सामोरं जात नाही, कारण की भरपूर शेतकरी मला कॉल करताय, व ही काय अफवा चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं अफवा होण्यासारखं मी काही केलेलं नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जी एस ॲग्रोचं प्रोडक्ट हे तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना मिळणारच आणि एवढं फक्त सर्व शेतकऱ्यांना ते जी एस टी बिलामध्ये मिळणार. धन्यवाद.